माझ्या चॅनलला आपलं स्वागत आहे. मी आज सांगणार भरली वांगी कशी करायची. वांगी धुवून काटून घ्यायची आणि मिठाच्या पाण्यात थोडं ठेवायची. त्यानंतर कांदा भाजून घ्यायचा. भाजून घेतल्यावर त्यासाठी लागणारे साहित्य: हिरवी थोडी हिरवी मिरची, लाल मिरची, खडा मसाला, कोथिंबीर आणि लसण, अद्रक आणि थोडा खोबऱ्याचा तुकडा, शेंगदाणे, हे सर्व आता भाजून घ्यायचे. कांदा असा टाकायचा याच्यात. आता मी तयार करून घेतलेला आहे. त्याच्यात थोडी हळद, थोडा मसाला टाकलेला आहे. वांगे भरून घ्यायचे. खरपूस असा भाजला गेला पाहिजे. आणि हा उरलेला मसाला त्याला टाकून द्यायचा. भाजी घट्ट होती, खायला चविष्ट लागते. याच्या समोर घ्यायचं असं एकदम मस्त लाल होऊ द्यायचा, चांगला कलर येऊस तर. बघा असा कलर आला पाहिजे छान अगदी असा.
थोडं पाणी घालायचं. झालं मसाला वांग तयार. करून बघा, आवडलं तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.